जिजाऊ संघटनेकडून भिवंडीनंतर आता पालघर उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कल्पेश भावर यांनी निलेश सांबरे व जिजाऊच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आज अर्ज दाखल केलाय. या दरम्यान सामाजिक कार्यामुळे लोक आम्हालाच निवडून देतील असा विश्वास देखील जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी व्यक्त केलाय. यावेळी जिजाऊ विकास पार्टीची ताकद दिसून आली. निलेश सांबरे यांच्यासोबतच बोईसरपासून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हजारो कार्यकर्त्यांसोबत जोरदार शक्ती प्रदर्शन करत कल्पेश भावर यांनी आज पालघर लोकसभा उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय.
या देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्षे झालेत. आमच्या पालघर भिवंडीला स्वातंत्र्य कधी मिळणार? या लढाईसाठी आम्ही अर्ज भरलेला आहे. आजही जर कुपोषणाने दररोज 3 बालकं या जिल्ह्यामध्ये मरत असतील, दर 15 दिवसांनी आमची ताई जर मरत असेल, पाणी आणायला जानेवारीपासून पाण्याची टंचाई जर भासत असेल, शिक्षणाचा खेळखंडोबा आहे, आरोग्याचा खेळखंडोबा आहे, मग आमचा विरोधक कोण असेल? ज्यांनी कामच नाही केले ते आमचे विरोधक कसले आले? वाढवण बंदरला जर मच्छीमारांचा विरोध आहे तर आमचाही विरोध आहे. वसई विरारला बकाल झोपडपट्ट्या वाढलेल्या आहेत आणि तिथे जर शिक्षण नसेल, आरोग्य नसेल तर त्या गोष्टीचाही आमचा प्रचाराचा मुद्दा आहे. आदिवासी भागातील नोकर भरती राहू दे, आज जिल्हाधिकारी कार्यालय एवढी मोठमोठी कार्यालय बांधले आहेत, परंतु कर्मचारी तुटपुंजे 20-20, 30-30% कर्मचारी आहेत. तर त्या कर्मचारी भरतीबाबत आमचा पहिल्यांदा विशेष प्रयत्न असतील. अगदी ग्रामसेवकापासून सिओनपर्यंत, तलाठ्यापासून जिल्हाधिकारी महोदयांपर्यंत हा आदिवासी जिल्हा असल्याने कुठल्याही प्रकारचे काही न करता मोफत कामं झाली पाहिजेत सरकारच्या नियमानुसार, अशा प्रकारे आमची धारणा असेल. आमचा अजेंडा आहे या जिल्ह्यामध्ये, या लोकसभा क्षेत्रामध्ये 25 CBSE शाळा आम्ही जिजाऊमार्फत इथे बांधणार आहोत. कमीत कमी 100 आदिवासी भागामध्ये किंवा जिथे झोपडपट्टे, जिथे गरीब लोकं राहतात त्यांच्यासाठी क्लासेसची व्यवस्था करणार आहोत. 100 जिजाऊचे आरोग्य क्लिनिक उभे करणार आहोत का जेणेकरून आम्हाला आमच्या माणसाची मेडिकलच्या औषध गोळ्यासहित संपूर्ण उपचार बरा झाला पाहिजे अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत. प्रचाराचे मुद्दे तर अनेक आहेत, अनेक प्रकल्पग्रस्तांवरती या जिल्ह्यामध्ये अन्याय केला जातो. हा जिल्हा फक्त निवडणुकांप्रती फेऱ्या मारण्यासाठी एक फिरण्याचं ठिकाण, पर्यटन ठिकाण म्हणून राजकीय पक्ष त्याच्याकडे बघतात. हे कधीतरी बदललं पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणजे फक्त आणि फक्त पैसे खाणे, आदिवासी बांधवांच्या पैसे हडप करणे, कोणकोणत्या योजनांचे पैसे स्वतःच घरी घेऊन जाणे, सुशिक्षित बेकारांना फसवणे, जमिनीचे घोटाळे करणे, अधिकाऱ्यांच्या हाताखाली हात मांडून ना इथल्या समाजाला लुटणे हे नाही आहे. काय कुठलाही प्रकल्प आला का त्यामध्ये मोठमोठे हात स्वतःचे काळे पिवळे करून घेणे हा विषय नाही. लोकप्रतिनिधी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे 100% समाजाची सेवा करणारा सेवेकरी असला पाहिजे. आणि सेवेकरीचं एक उदाहरण आपण बघितलं असेल, मी जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना का अगदी चहाही जिल्हा परिषदचा पेला नव्हता, भत्ता घेतला नव्हता, PA घेतला नव्हता, गाडी घेतली नव्हती. तशाच प्रकारचे लोकप्रतिनिधी आम्ही या जिल्ह्यातून निर्माण करू.